नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. भरणे नाका येथे तिहेरी अपघात, एक जखमी. महाराष्ट्रासाठी मोदींना पाठिंबा, राज ठाकरे यांचं विधान. रक्तपेढीत किती साठा आहे हे आता ऑनलाईन समजणार. आणि खेडमधील 35 बालकलाकारांना घेऊन अनुसया प्रोडक्शनचा बालनाट्याचा प्रयोग, प्रवीण भारदे आणि विनोदी अभिनेत्री नयना आपटे प्रमुख भूमिकेत. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथे झालेल्या तिहेरी अपघातात एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात शनिवारी दुपारी 2च्या सुमारास घडला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भरणे नाका येथील मुंबई गोवा महामार्गावर शनिवारी दुपारी भरधाव वेगातील डंपरने धडक दिल्याने तिहेरी अपघात झालाय. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या डंपरने अर्टिगा कारला एका बाजूने धडक दिली. यावेळी अर्टिगा कारच्या शेजारून जाणाऱ्या रिक्षाला देखील धडक बसली आणि त्यामुळे हा तिहेरी अपघात घडून आलाय. रिक्षा सर्व्हिस रोडवर उभ्या करून ठेवलेल्या ट्रकला जाऊन धडकली. या अपघातात रिक्षाच्या मध्यदर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रिक्षा चालक जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी रिक्षा चालक यांना तात्काळ कळंबोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघाताचा अधिक तपास खेड पोलीस करतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पाठिंबा देत असल्याचं नुकत्याच झालेल्या पाडवा मेळाव्यात जाहीर केलं. त्यानंतर ते प्रथमच जाहीरपणे बोलले असून महाराष्ट्रासाठी मोदींना पाठिंबा दिल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर उलटसुलट चर्चांना उधाण आलं होतं. यावर खुलासा करण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाडवा मेळाव्याला येण्याचं निमंत्रण कार्यकर्त्यांसह महाराष्ट्रातील जनतेला दिलं होतं. या मेळाव्याचं ट्रेझर यापूर्वीच रिलीज करण्यात आल्यामुळे राज ठाकरे काय बोलणार याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. यावेळी त्यांनी जाहीर सभेत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पदावरती बसवण्यासाठी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीला पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं होतं.
अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत, त्या त्यांच्यापर्यंत जातीलच, त्यांच्यापर्यंत पोचल्या जातीलच. <clears throat> त्याच्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत. महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन, त्या दिवशी तो तरुणांचा मी विषय केला होता की आता या सगळ्या याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे आलेला आहेच, म्हणजे त्याच्यामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असा वाटणारा हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे. आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान अपत्यांसारखी पाहणं आवश्यक आहे, समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे. गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे, कारण ते गुजरातमधले आहेत, ते गुजराती आहेत, परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष या पुढच्या 5 वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझी अपेक्षा आहे. आणि पुढे कशा प्रकारे त्यांची पावलं पडतायत मला असं वाटतं हेही पाहणं तितकंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. निवडणुकांचा विचार करून मी फक्त पावलं टाकत नाही, मी महाराष्ट्राचा विचार करून पावलं टाकतो.
आज 13 एप्रिल रोजी धनंजय चितळे यांचं अयोध्या अनुभव कथन या विषयावरती व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. श्री लक्ष्मीनारायण देवस्थान ब्राह्मण आळी खेड येथे भाविकांनी धनंजय चितळे यांच्या अयोध्या अनुभव कथन व्याख्यानाला उपस्थिती दर्शवली. महाराष्ट्रात नेहमीच रक्तपेढीत साठा असूनही रक्त दिले जात नाही अशा तक्रारी वारंवार नातेवाईकांकडून ऐकायला मिळतात. आता शासन स्तरावरती याची दखल घेतली गेली असून आता रक्तपेढीत किती साठा शिल्लक आहे हे आता ई रक्तकोष या उपक्रमाद्वारे ऑनलाईन पद्धतीने समजणार आहे. रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असं बोललं जातं, मात्र आपल्या राज्यात रक्तदान करणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी असून त्यामुळे नेहमीच रक्तपेढ्यांना रक्त मिळत नाही आणि गरजेच्या वेळी रक्ताअभावी रुग्णांना त्रास सहन करावा लागतो. याशिवाय रुग्णांचे नातेवाईक देखील रक्तपेढीत रक्त असूनही दिले जात नसल्याच्या तक्रारी करत असतात. त्यामुळे आता शासनाने ई रक्तकोष हा पर्याय हाती घेतलाय. त्यामुळे आता सर्वसामान्य नागरिकांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना जवळच्या रक्तपेढीची आणि त्यातील रक्तसाठ्याची माहिती एका क्लिकवरती ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे. आणि त्यासाठी राज्य रक्त संक्रमण परिषदेने आता राज्यातील रक्तपेढ्यांना रक्तसंकलनाची माहिती अद्ययावत करून ती ई रक्तकोष या संकेतस्थळावरती अपडेट करण्याच्या सूचना दिल्यात. ही माहिती दररोज सकाळी 10 वाजेपर्यंत अपडेट करणे राज्यातील रक्तपेढ्यांना बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे आता रक्तसाठ्याची माहिती राज्यातील जनतेला एका क्लिकवरती ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे.
14 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता Rotary English Medium School Khed येथे Doraemon Bheem Ninja Tom happy birthday जंगली बाणा हा मुलांसाठी नाटकाचा प्रयोग आयोजित करण्यात आलाय. माता अनुसया प्रोडक्शन मुंबई यांच्या 25व्या म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त एकाच तिकिटात 3 नाटिका सादर करण्यात येणार आहेत. तर विशेष म्हणजे यामध्ये खेडचे बालकलाकार आपली भूमिका दर्शवणार आहेत. तिकीट विक्री ही दीप एंटरप्राइजेस बाजारपेठ येथे सुरू असून शोच्या 2 तास आधीपासून रोटरी स्कूलच्या गेटवर सुद्धा तिकीट विक्री उपलब्ध असेल. तिकीट दर डिस्काउंट कुपन दाखवून शालेय मुलांना 100 रुपयामध्ये आणि पालकांना 200 रुपयामध्ये हे नाटक पाहता येणार आहे. खेडच्या 35 बालकलाकारांसोबत प्रमुख भूमिका प्रवीण भारदे आणि विनोदी अभिनेत्री नैना आपटे या नाटकाचा प्रयोग सर्व खेडवासियांसाठी घेऊन आले आहेत. तरी हे नाटक पाहण्यासाठी आणि नाटकामध्ये आपल्या खेडमधील कोणकोणत्या बालकलाकारांनी मजेशीर भूमिका साकारल्या आहेत हे पाहण्यासाठी नागरिकांनी आवर्जून उपस्थिती दर्शवावी असं आवाहन लेखक दिग्दर्शक प्रवीण भारदे तसेच रोटरी स्कूलतर्फे करण्यात आलंय. तर कोकण मार्गावरती उन्हाळी सुट्टीच्या हंगामात सर्वच नियमित गाड्या हाऊसफुल धावतात. गर्दीची तीव्रता कमी करण्यासाठी 2 उन्हाळी कोकण स्पेशल मार्गावर आता धावत असतानाच त्यात आणखी 2 उन्हाळी स्पेशलची भर पडली आहे. 2 LTT Thivim उन्हाळी स्पेशलच्या 32 फेऱ्या धावणार असल्याचं रेल्वे प्रशासनाने जाहीर केलंय. पश्चिम रेल्वे प्रशासनाने जाहीर केलेली उधाना मंगळूर स्पेशल 6 एप्रिलपासून कोकण मार्गावर धावत आहे आणि या पाठोपाठ लोकमान्य टिळक टर्मिनस कोचुवेली साप्ताहिक एक्सप्रेस देखील गुरुवारपासून धावू लागली आहे. नियमित गाड्यांसह दोन्ही उन्हाळी स्पेशल हाऊसफुल LTT Thivim साप्ताहिक स्पेशलच्या 18 एप्रिलपासून 6 जूनपर्यंत 16 फेऱ्या धावणार आहेत. तर दर गुरुवारी धावणारी स्पेशल गाडी LTTहून रात्री 10:15 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी सकाळी 9:50 वाजता थिविम येथे पोहोचेल. 01187 आणि 01188 क्रमांकाच्या या गाडीला कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी इत्यादी स्थानकांचा थांबा असेल. तर 01129 आणि 01130 क्रमांकाच्या LTT Thivim स्पेशलच्या दुसऱ्या फेरीच्या 20 एप्रिल ते 8 जून या कालावधीत 32 फेऱ्या धावतील. दर शनिवारी धावणारी स्पेशल ट्रेन ही LTTहून रात्री 10:15 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी सकाळी 9:50 वाजता थिविम येथे पोहोचेल. परतीच्या प्रवासात 21 एप्रिल ते 9 जून या कालावधीत दर रविवारी धावणारी स्पेशल गाडी थिविम येथून संध्याकाळी 4:35 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी पहाटे 3:45 वाजता LTTला पोहोचेल. परतीच्या प्रवासात दर शुक्रवारी 19 एप्रिल ते 7 जून पर्यंत धावणारी स्पेशल गाडी थिविम येथून संध्याकाळी 4:35 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी पहाटे 3:45 वाजता LTTला पोहोचेल.
खेड वैश्य समाज युवा मंच आयोजित वैश्य युवा प्रीमियर पर्व पहिलं याचं काल दणक्यात ओपनिंग झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करत मान्यवरांच्या हस्ते वैश्य युवा प्रीमियर पर्व पहिलेची सुरुवात करण्यात आली. दोन्ही संघांमध्ये यावेळी अत्यंत उत्तम पद्धतीची लढत पाहायला मिळाली. खेड येथील श्रीदेवी काळकाई मंदिर देवस्थान यांच्या वतीने हायवेवरती असलेलं मंदिर रिनोव्हेशन केल्याबद्दल हिंदुराज मित्रमंडळ खेड यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी अध्यक्ष सुनील उर्फ बुवा शिंदे, सतीश उर्फ पप्पू चिकणे, तुषार सापटे, देवस्थान कमिटी अध्यक्ष महेश जगदाळे, प्रशांत चव्हाण, विजय फागे, गणपत घोले, संदीप खेराडे, दीपक बैकर, चिराग घडशी आणि मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. तर दीपवाहिनीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांसाठी रामनवमीच्या पार्श्वभूमीवरती श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण आम्ही तुम्हाला घरबसल्या दाखवतो, तरी पाहायला विसरू नका फक्त दीपवाहिनी.